रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका त्याच्या शासकीय विश्रामगृहामध्ये आपल्या पदाधिकाऱ्यांनी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये पकडलेले आहेत आणि त्यांचा आरोप आहे की अर्जुन खोतकरांचे पैसे होते आपल्यापर्यंत काय माहिती पोहोचले प्रशासनाने काय कारवाई केली पाहिजे खरं तर मागच्या काळामध्ये दहा दहा बारा बारा लाख संजय राऊतांचे बारा लाख रुपयांच्या विषयावरून त्यांची ईडीची इन्क्वायरी झाली त्यांना शंभर दिवस जेलमध्ये ठेवलेला आहे आणि जर एखाद्या विश्रामगृहामध्ये आता आम्ही इथं विश्रामगृहात आहोत दीड दीड दोन दोन कोटी रुपये एका रूममध्ये राहत असतील तर जो त्या रूममध्ये ज्याच्या नावावरती रूम आहे तिथले अधिकारी कोण आहे आणि मला असं वाटतं एवढी जर रक्कम एकत्र कुठं होत असेल तर ता त्याची ताबडतोब कारवाई झाली पाहिजे अटक झाली पाहिजे आता जर त्या समितीसाठी जर अशा पद्धतीनं रक्कम असेल तर मला असं वाटतं हे अतिशय गंभीर आहे कारण या समित्यांच्या मार्फत जनतेची कामं गैरव्यवहार गैरव्यवहार हा शब्द चुकीचा आहे परंतु एक कामं सुरळीत व्हावं जनतेला एक चांगल्या सुविधा मिळाव्या राज्य सरकार सगळ्याच गोष्टीवर मंत्री सरकार लक्ष ठेवू शकत नाही म्हणून या समित्यांनी हे कामकाज सांभाळावं अशा प्रकारचा हेतू असतो जर त्या हेतूलाच जर अशा पद्धतीने या समित्या हळताळ फासत असतील आणि एवढ्या रकमा कुठून येतात मग याची चौकशी झाली पाहिजे कारवाई झाली पाहिजे अटका झाला पाहिजे अर्जुन खोतकरांना अटक केली पाहिजे अशी मागणी संजय राऊत साहेब करतात आपली काय माझ्या नाही याच्यात व्हेरीफाय केलं पाहिजे अर्जुन खोतकरांची असेल तर अर्जुन खोतकरांना ज्याची असेल त्यातला बिलकुल कारवाई झाली पाहिजे अधिकाऱ्यांनी असेल तर अधिकाऱ्यावर झाली पाहिजे खोतकरांची असेल तर खोतकऱ्यावर कारवाई झाली पाहिजे तो वैष्णव हे हगावणीचं जे प्रकरण जे चालू आहे राज्यात जे आहे एका हुंडाबोळीचं किंवा प्रकरण झालं एवढं मोठं महिलेला त्याला खून झालेला आहे असं म्हटलं जातं तर तुम्ही कसं पाहता शकता खरं तर आपलं राज्य फुलेशाहू आंबेडकरांचं राज्य आपण म्हणतो सावित्रीबाई फुलेंचा आदर्श आपल्यासमोर आहे आहिल्याबाई होळकरांचा आदर्श आपल्यासमोर आहे जिजाऊंचा आदर्श आपल्यासमोर असताना आत्ताच्या काळामध्ये अशा पद्धतीनं हुंड्याहून एखाद्या भगिनीचा अशा पद्धतीनं छळ होतो आणि होतो मग हृदयाला पीळ आणणारी घटना घडलेली आहे अशी जी विषवल्ली आहे मग ते खेचली पाहिजे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत अजित पवार ते दोघं मला असं वाटतं पदाधिकारी कोणत्या पक्षाचे हा मुद्दा महत्त्वाचा आणि ही वृत्ती महत्त्वाची आहे कोणी कोणत्या पक्षाचा पदाधिकारी म्हणून तो पक्षच तसा असतो असं मानायची काही आवश्यकता नाही फक्त जी व्यक्ती असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अजित पवार असताना ते परवानी ठाकरे बंधूंना एकत्र येण्यासाठी पुन्हा एकदा सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे दरवाजे लावले असल्याचं सांगितलेलं आहे आपण कशा पद्धतीने पाहताय कशा पद्धती अनिल बराब आणि आम्ही एकच आहोत उद्धवजी ठाकरे साहेबांनी राजसाहेबांच्या बोलल्यानंतर त्याला सकारात्मक हात पुढे केलं आता पुढचं पाऊल राजसाहेबांना उचलायचं आहे खरंच वैष्णवी हगवण्याचं प्रकरण आहे त्या लग्नामध्ये हुंड्याची कारची चावी देताना अजित पवार फोटो व्हायरल होतोय अजित पवारांच्या हस्ते फॉर्च्युनर कार दिले असा फोटो व्हायरल होतोय हे बा अजित पवारांच्या हस्ते दिले आता इथं मी आलो माझ्या हस्ते कोण हलकाही दिलं तर मी थोडी दोषी असतो त्यामुळे मी त्या विषयात नाही जात मला याच्यात राजकारण काही इंटरेस्ट नाही अजितदादा असेल त्यांचा पक्ष असेल याच्याशी काही घेणं नाही पण अशा पद्धतीनं हुंड्यासाठी आताच्या काळामध्ये एवढं पुढारलेलं जग असताना समाज असताना सगळं संपन्न असताना जर एका भगिनीचा छळ होतो खून होतो तर ती ठेचलीच पाहिजे हीच भूमिका आमची चावी कोणी दिली लग्नामध्ये आता आम्ही आलो आमच्या हाताने हे द्या म्हणतो म्हणून का ते अजित दरात थोडी असं त्याला मानतात मला हे राजकारणात मला काय इंटरेस्ट साहेब हेरगिरीच्या प्रकरणामध्ये ज्योतीला अटक केलेलं आहे समोर मुंबई होती ज्योती हिंदू आहे किंवा मुसलमान आहे हिंदू वाटते तेच मला म्हणायचं की याचा अर्थ ज्या पद्धतीनं राजकारणमधल्या काळात होत होत अशा पद्धतीनं दहशतवादाला सपोर्ट करणारी कोणी व्यक्ती असो ती ज्योती असो नाहीतर ती एखादी क्षमा असो मला असं वाटतं याच्यावर कडक कारवाई होण्याची आवश्यकता आहे सरकारची गुप्तचर यंत्रणा झोपलेली का एक महिला युट्यूबर व्यवसाय करणारी पाकिस्तानी दूतावासात जाती महाराष्ट्र शासन एकतरी पत्रक काढताय की सरन्यायाधीश हे महाराष्ट्राचे अतिथी असतील म्हणजे सरन्यायाधीशांचा मला असं वाटतं याला पत्र काढण्याची आवश्यकताने सरन्यायाधीश या देशामध्ये राष्ट्रपती पंतप्रधान सरन्यायाधीश हे सर्वोच्च आहे तुम्ही कुठे जाऊन बघा प्रोटोकॉलमध्ये ते लिहिलेलं असतं त्याला स्वतंत्र अतिथी असेल नाही त्यांचा देश हा ते कसले अतिथी त्यांचा देश आहे हा ते या देशातल्या न्यायव्यवस्थेचे प्रमुख आहे त्यामुळं राज्य सरकार सारवा सारव करतं निश्चित त्यांनी जे चूक केली आहे त्याचं चुकाचं परिमार्जन राज्य सरकारने अधिकारी मंत्री यांनी राजीनामा दिला पाहिजे सर तुम्ही आता एम आय डी सीला चालला आहे तर काय सांगाल ते एम आय डी सी निश्चित चुकी कसं काय म्हणजे म्हणजे काय म्हणजे काय घटना घड जाऊ नये कसं काय कसं विचारता तुम्ही जिथं आठ व्यक्ती एक्सपायर झालेले आहेत एम आय डी सी आता मी वेगवेगळ्या एम आय डी सीला जात असतो तिथल्या सुरक्षिततेचं काय लोक कसे काय तिथं रेस म्हणजे इंडस्ट्रीयल एरियामध्ये लोक राहतात का कामगार कुशल अकुशल काय आहे मला वाटतं त्याच्यामध्ये राज्य सरकारचा उद्योग विभाग असतो उद्योग विभागाच्या अंतर्गत एक डिश विभाग असतो याचं याच्यावर काय नियंत्रण होतं फायर ब्रिगेड कुठं आहे आय डी सीचं फायर ब्रिगेड एका कार्पोरेशनचं आलं हे सगळं बघितलं पाहिजे आणि म्हणून मी चाललेलो विधान परिषदेचा राज्यमारी विषय पंतप्रधानांनी मदत जाहीर केली जिथे चालले कलेक्टर कामात कामादास बाकी काय विषय बाकी एका भाषणा दरम्यान पाहायला मिळालं नाटक करतात काय